विशेषतः लॉकडाऊन वगैरे ह्या सगळ्या गोष्टींनंतर झालेली गोष्ट खूप, पण की सगळ्या गोष्टी ऑनलाईन झालेल्या आहेत. म्हणजे लहान मुलांची शाळा पण ऑनलाईन असते, क्लासेस ऑनलाईन असतात आणि बऱ्याच गोष्टी सगळ्या ऑनलाईन चालू आहेत. तर आध्यात्मिक शिक्षण किंवा आध्यात्मिक इंडक्शन जर का घ्यायचं असेल तर आपण स्वतः तिथे आगीपाशी जाणं आणि ती ऊब घेणं हे कितपत महत्त्वाचं आहे की ऑनलाईन ह्या गोष्टी होऊ शकतात का हे समक्ष जाणं गरजेचं आहे? तर हा एक खूप प्रॅक्टिकल मला वाटतं प्रश्न होऊ शकतो. तर याच्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
वंडरफुल वंडरफुल. मला तत्क्षण विचार हा आला की कोंबडीने अंडी टाकली आहेत आणि तिला ऑनलाईन ऊब ती द्यायचा प्रयत्न करते. की हे तर आपल्याला माहिती आहे की निसर्गाचा नियम आहे की ती अंडी टाकते, कुठलाही पक्षी, कोंबडी असेल किंवा कुठलाही पक्षी, ते अंडी टाकते आणि नंतर त्याला ती उबवते ना, ती ऊब देते ना त्याला. तर अंडी टाकणं फार सोपं आहे, अंडी टाकणं फार सोपं आहे. अंडी टाकण्याला काही फार डोकं लागत नाही, काही बुद्धी लागत नाही, अख्खं जग अंडीच टाकतंय. पण हजारो लाखो जी अंडी ज्ञानाची टाकली जात आहेत त्याच्यातलं एखादंच का उबतं आणि एखादाच त्याच्यातनं का अर्जुन निर्माण होतो? हजारो लाखो करोडोंमधून एक अर्जुन का होतो? कारण त्याने ऑनलाईन ऊब घेतली नव्हती. त्याने जी ऊब घेतली होती ती कृष्णाच्या समक्ष बसून त्याने ऊब घेतली होती.
क्या बात है.
सो अंडी टाकणं फार भाग आहे. तर यूट्यूबवरनं अंडी टाकतायत आपल्याला, गुगलवरनं अंडी टाकतायत, अनेक लोक वेगवेगळ्या पद्धतीने अंडीच टाकतात. ती ज्ञानाची अंडीच आहेत ती, ज्ञान, information, whatever you call it. पण ती उबणार कशी? ती उबण्यासाठी समक्ष उबू शकतात, एवढं तर निश्चित आहे. माझा हा नियम आहे की पक्ष्यांच्या अंडी ऑनलाईन उब उबू शकलो समजा या पुढं कधी, तर माहिती नाही आपल्याला अजून, मग अजून तेवढी टेक्नॉलॉजी जर गेली, पण जर सपोज तशी ती दुर्दैवाने टेक्नॉलॉजी गेली तर मला वाटत नाही की त्याच्यातनं आनंद हा काही कुठं राहील आहे. आणि जो आनंदाची मी पुन्हा पुन्हा गोष्ट करतो की ते अकारण आनंद येतो, हा अकारण आनंद, उगीच आनंद आहे. मला काही मिळालं म्हणून आनंद आहे असं नाही आहे. मला काही नव्हतं, I was aspiring for something आणि मिळालेला आनंद तो नाही आहे. मी काही प्रयत्न केले आणि मग मला त्याच्यातनं यश आला, तो आनंद नाही. तो येणार आणि जाणारा आनंद आहे. एक आनंद आहे जो अकारण आहे, उगीच आहे.
एक तृप्ती आहे, ती तृप्ती ती ऊब दिल्यानंतरच येते. म्हणून त्या उबीसाठी मला असं वाटतं की समक्ष असणं आवश्यक आहे. ऑनलाईनमधून ती ऊब बऱ्या प्रमाणात ट्रान्सफर पण होते. मी अनुभव घेतला आम्ही आता की गेल्या या दोन वर्षांमध्ये इतके ऑनलाईन प्रोग्राम झाले आणि त्या ऑनलाईन प्रोग्राममध्ये देखील लोकांपर्यंत ती एनर्जी पोचली. नाही पोचली असं म्हणत नाही मी, पण समक्ष समोर येणं, त्या समोर येण्यामध्ये ज्या वाईब्स आहेत, जो स्पर्श आहे, जे डोळ्यात बघणं आहे, जे शब्दांच्या मधलं रीड करणं आहे, जे सांगायचं आहे, जे व्यक्त करतो आहे, हे व्यक्त करतोय काहीतरी अव्यक्त व्यक्त करतोय आणि त्याला माध्यम वन ऑफ the माध्यम शब्द आहे. शब्द हेच माध्यम आहे असं नाही, शब्द हे वन ऑफ the mediums आहेत, पण शब्दांच्या मध्ये जे आहे तो जो भाव आहे, असं म्हणतात की कासवाची आई त्याच्या पिल्लाला डोळ्यातनं दूध पाजते,
डोळ्यात ना.
हां, म्हणजे डोळ्यातनं त्याला त्याची भूक भागवते, फीड करते. हे काय आहे? सो जवळ येणं, समोर येणं, प्रत्यक्ष बसणं. एक उदाहरण मी कायम देतो की धृतराष्ट्र यांनी पण संजय टी व्हीवरती भगवद्गीता ऐकली होती, पाहिली होती, रादर पाहिली होती ना. संजयला जी दिव्य दृष्टी दिली होती व्यासांनी, आणि असंही नाही की ती संजयला दिली होती, त्या आधी त्याला विचारलं होतं धृतराष्ट्राला, तो तो नको म्हणला मला, मग संजयला दिली आणि विचारलं असतं तरी त्याला ती he was not cap capable. संजयला दृष्टी दिली आणि त्या संजयच्या दृ दिव्य दृष्टीच्या माध्यमातून धृतराष्ट्रांनी भगवद्गीता अख्खी ऐकली होती ना पूर्ण. फरक काय पडला? म्हणून असं माझं अंडरस्टँडिंग आहे की ते आत्मदर्शनासाठी दूरदर्शन कामाला येत नाही, आत्मदर्शनासाठी समोर यावं लागतं. जे अर्जुनामध्ये ती हिंमत होती, जी तशी नड होती, तशी गरज होती, आणि म्हणून तो समोर बसला. सो जे अर्जुनाला मिळालं ते जाऊन रात्री अर्जुनाने त्याच्या भावंडांनाही सांगितलं असेल, पण त्याच्यावर तो परिणाम झाला असेल का माहिती नाही. सो अर्जुनाने जे काही रिसीव्ह केलं हे काय होतं, हे समोर बसूनच जे काही घेतलं होतं ते घेतलेलं होतं. आणि आता असं लोक म्हणतील की आता हा हा पुढचा हे आहे की बाबा ऑनलाईनच आहे, ठीक आहे ऑनलाईन आहे, हरकत नाही काही, पण जर ज्याला कोणाला ती संधी असेल समजा त्यांनी, आणि आता आपण पाहत नाही आहे का की मुलं ऑनलाईन करून करून त्यांना काय शिक्षण मिळते, ज्याने त्यांनीच ठरवावं की त्यांच्या मुलांना किती शिक्षण मिळते, का ते दुसरीतनं तिसरीत, तिसरीतनं चौथीत नुसते गेलेत आणि त्यांना शिक्के मिळालेत, त्यांच्या ज्ञानामध्ये काय फरक पडला आहे.
ऑनलाईन करून, हा ज्याचा त्याने ठरवावं. सो माझा ऑनलाईनला विरोध अजिबात नाही आहे. ऑनलाईन हे एक चांगलं माध्यम आहे जेव्हा माणूस दूर असतो त्यासाठी. पण एक गोष्ट अजून मी याच्यात सांगू इच्छितो की जे काही एक्सचेंज आहे जे काही एक्सचेंज आहे हे एक्सचेंज कुठूनही कुठेही होऊ शकतं. एक्सचेंज ऑफ विजडम कुठूनही कुठे होऊ शकतं, पण त्यासाठी दोन व्यक्तींमधलं एक तार जुळायला लागते. तार म्हणजे काय की एक एक कनेक्शन एस्टॅब्लिश व्हायला लागतं दोन व्यक्तींमध्ये. मग तो कुठेही असेल तरी त्याला इथून तिथे काहीही जाऊ शकतो, हेही तितकंच सत्य आहे. पण ते तार जुळणं अत्यंत आवश्यक आहे. बरं, जर ती तार जुळलेली असेल एखाद्याची तर मग ते ऑनलाईन असो किंवा ऑफलाईन असो, मग त्याला ऑफलाईनची गरज नाही, समोर यायची पण गरज नाही. पण तार जुळणं अत्यंत आवश्यक आहे. ज्याची तार जुळली त्याला कुठूनही काहीही मिळू शकतं, पण ज्याची तार जुळलेली नाही आहे त्याला ती तार जुळण्यासाठी समोर येणं आवश्यक आहे असं मला वाटतं. म्हणजे समोर येऊन आपण ट्रान्सफर होऊ शकतं, ज्या वाईब ट्रान्सफर होऊ शकतात या त्या ऑनलाईनमधून तितक्याशा होत नाहीत, कारण दोन व्यक्तींमधला संबंध एस्टॅब्लिश झालेला नसतो. एक प्रेम आहे, एक ट्रस्टचा जो बॉन्ड आहे, एक थ्रेड आहे, हा ट्रान्सफॉर्म झालेला नसतो. त्यामुळे मला याच्यात हे पण वाटतं की टेक्निक्स जे टेक्निक ओरिएंटेशन जे झालेलं आहे इव्हन कुठल्याही गोष्टीमध्ये, की टेक्निक एस्पेशली स्पिरिच्युअल नॉलेजमध्ये देखील जे टेक्निक ओरिएंटेशन झालेलं आहे की हे टेक्निक, हे टेक्निक, हे टेक्निक, माझा त्याच्यावर अजिबात विश्वास नाही. मी म्हणतो की टेक्निकला मी पाच टक्के फक्त महत्त्व देतो. नाईंटी फाय पर्सेंट आहे हे दोन लोकांमधला एक बॉन्ड आहे, एक थ्रेड आहे, तो अनसीन थ्रेड आहे, अनसीन थ्रेड आहे. त्या अनसीन थ्रेड तो डेव्हलप व्हायला पाहिजे. तो जर अनसीन थ्रेड डेव्हलप व्हायला ऑनलाईननी मदत होत असेल तर मला त्याच्याबद्दल काहीच माझी हरकत नाही आहे. पण तो थ्रेड डेव्हलप होण्यासाठी समोर येणं हे सगळ्यात सोपं माध्यम आहे असं मला वाटतं.